नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरक्षा यंत्रणांनी मोठी कारवाई करत एक धोकादायक प्रवासी ताब्यात घेतलाय. मुंबईला जाण्याच्या तयारीत असलेल्या या प्रवाशाच्या बॅगेतून दोन जिवंत काडतूस सापडल्याने खळबळ उडाली आहे. सोनगाव पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. 5 मेच्या रात्रीपासून ते 6 मेच्या सकाळपर्यंत CISF unit ASG Nagpur येथे कार्यरत असलेले पवन कुमार उपाध्याय हे पोलीस ठाणे सोनगाव हद्दीतील विमानतळावर ड्युटीवर होते. सकाळी सुमारे 5 वाजून 40 मिनिटांनी नागपूरहून मुंबईला जाणाऱ्या फ्लाईट क्रमांक 6E 5002च्या प्रवाशांची बॅग तपासणी करताना स्कॅनर मशीनमध्ये एका बॅगेत धातूच्या काडतुसासारखी वस्तू दिसली. तत्काळ ती बॅग बाजूला ठेवून अधिक तपासणी केली असता शेविंग किट आणि लोअर पॅन्टमध्ये लपवून ठेवलेले दोन जिवंत काडतूस आढळलेत. ही बॅग इरफान खान वय 40 वर्ष, मोठा ताजबाग, नागपूर याची असल्याचे निष्पन्न झालेत. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडे काडतूस बाळगण्याचा कोणताही परवाना नव्हता. त्यामुळे पोलीस उपनिरीक्षक चोर पगार यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी विरुद्ध कलम 5-25 भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीचा उद्देश दखलपात्र गुन्ह्यासाठी असल्याची शक्यता व्यक्त केली असून पुढील तपास सुरू आहे.
इसम नामे इरफान खान सरदार खान, 40 वर्ष, मोठा ताजबागला राहतो आणि त्याचा गाडी खरेदी विक्रीचा व्यवसाय. तो मुंबईला गाडी खरेदी विक्रीसाठी जात असताना त्याच्या बॅगमध्ये दोन लाईव्ह काडतूस, म्हणजे जिवंत गोळ्या ज्याला म्हणतात बंदुकीच्या, ते मिळून आले. तर त्या आपण जप्त करून त्याच्या विरुद्ध आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि सद्यस्थितीत त्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्यात त्याला माननीय न्यायालयाकडून एक दिवसाची PCR देखील भेटलेली आहे. सध्या त्या तपासात त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी म्हणजे त्यावर काही मागील गुन्हे असल्याचं आढळून आलेलं नाही. मात्र यात नेमकं कारण काय त्याने नेण्याचं याविषयी तपास सुरू आहे.
विमानतळावर जिवंत काडतूससह प्रवासी सापडणे ही अतिशय गंभीर बाब आहे. सुरक्षा यंत्रणाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असला तरी अशा घटना रोखण्याकरिता अधिक बारीक लक्ष ठेवण्याची गरज अधोरेखित झाली आहे.